होश में आओ, होश में आओ, होश में आओ, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत माता की जय, भारत माता की जय। शेतकरी एकतेचा.
आपल्या सर्वांचे लाडके शेतकरी नेते या ठिकाणी बच्चूभाऊ गेल्या 6 दिवसापासून अमरावती येथे अन्नत्याग आंदोलनात बसलेले आहेत. जवळजवळ 6 किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे. काल सकाळी त्यांना उलट्या झाल्या, आज सकाळपासून तर त्यांना चालताही येत नाही. याचा आक्रोश म्हणून आपण या ठिकाणी आज शेतकरी सर्वजण जमलेलो आहोत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून हे आंदोलन पुकारले होते, पण या तालुक्यातील सगळ्याच संघटनांनी या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे.
आदरणीय बच्चूभाऊ कडू हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज सहावा दिवस असून सुद्धा या गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारनं या उपोषणाची अजिबात या ठिकाणी दखल घेतलेली नाही. देशामध्ये असणारे, महाराष्ट्रामध्ये असणारे शेतकऱ्याच्या विषयी अनुकंपा असणारे सगळ्याच पक्षाचे, संघटनेचे नेते बच्चूभाऊंना त्या ठिकाणी भेटून आपला पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर करत आहेत. परंतु या ठिकाणी EVM मशीनच्या सहकार्यानं अनधिकृतपणे सत्तेवर आलेलं हे भ्रष्टाचारी सरकार या ठिकाणी संवेदनशील असणाऱ्या शेतकऱ्याचा आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्याचा कुठलाही कैवार घेण्यासाठी या ठिकाणी तत्परता दाखवत नाही. आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बच्चू कडू साहेब यांना पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. तरी जोपर्यंत सरकार बच्चूभाऊंच्या त्या निवेदनाची, मागण्याची या ठिकाणी पूर्तता करणार नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी अवगत करतो की असंच या ठिकाणी कधीही आणि कुठल्याही क्षणी आम्ही महाराष्ट्र पेटवण्याचं आंदोलन या ठिकाणी हाती घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या हलकट असणाऱ्या फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या या नामर्द सरकारनं या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा जास्त वेळ अंत पाहू नये.
पूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून या 40 गद्दारांनी एक आपला नवीन गट त्या ठिकाणी तयार केला आणि अनावधानानं त्यांनी एका देव माणसाची म्हणजे बच्चू कडूंची सुद्धा त्या ठिकाणी फसवणूक केली आणि बच्चू कडूंचा त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा मिळवला. परंतु त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी बच्चू कडूंना एकटं पाडलं आणि बच्चू कडूंचा पराभव केला. त्यांना वाटलं दिव्यांगासाठी चाललेली चळवळ, शेतकऱ्यासाठी चाललेली चळवळ या ठिकाणी ही संपली जाईल. परंतु काल बच्चू कडूंनी एक वक्तव्य केलं की माझा जीव, माझी ताकद ही आमदारकीत नव्हती, तर माझी ताकद ही चळवळीत आहे.
आणि ही चळवळ जिवंत ठेवण्यासाठी काल त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या कर्जमाफीचा मुद्दा आहे या मुद्द्याला पाठिंबा देण्यासाठी उपोषण सुरू केलं. 4 दिवस झालं सरकारकडून त्याची आज 5-6वा दिवस आहे आणि 6 दिवस होत असताना सुद्धा जे लोक त्यांना गुवाहाटीला चल म्हणून फोन करत होते तो देवेंद्र फडणवीस आज झोपले का? आज का त्यांना फोन करत नाहीत की आम्ही कर्जमाफी करू परंतु तुम्ही उपोषण मागे घ्या? म्हणजे कुठंतरी आज आम्हाला बच्चू भाऊला विनंती करायची की भाऊ जे झालं ते झालं, परंतु इथून पुढं आपण सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून आणि त्याला प्रहार शक्तीचा पाठिंबा देऊन तुम्ही उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. कारण एकीकडं राज्यमंत्रीपद तुम्हाला उद्धव साहेबांनी दिलं आणि दुसरीकडं तुमचा पराभव करणारी मंडळी ही फक्त तुमच्यासोबत लबाड वागली नाही तर अख्ख्या महाराष्ट्रासोबत ही लोक लबाड वागली. निवडणुकीच्या अगोदर आम्ही कर्जमाफी करू, आम्ही अनुदान देऊ, आम्ही हे करू, आम्ही ते करू अशी आश्वासनं दिली आणि निवडणूक झाल्यापासून आज 100-150 दिवस झालं यांचं सरकार आज वर्ष झालं. बंधूंनो तुम्हाला सांगतो, डीबीटीची योजना शेतकऱ्याची बंद आहे. कुठला फॉर्म भरता येत नाही की कुठला अवजार शेतकऱ्याला मिळत नाही. संजय गांधी निराधार योजनेचं महिलांचं अनुदान बंद आहे. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ म्हणून सांगितलं, त्याच्यातनं 15 लाख बहिणी वगळल्या. 2100 तर लांब 500 रुपयावर आता बोळवण सुरू झाली. शेतकऱ्याला कर्जमाफी करू म्हणून सांगितलं आणि आता तिघं बी म्हणतात मी म्हणलो होतो का? अजितदादा त्या दिवशी म्हणलं मी म्हणलो होतो का? फडणवीस बी म्हणतो मी कुठं म्हणलो होतो? आणि महायुतीचा त्यांचा अजेंडा असताना ही तिन्ही मंडळी लबाड बोलायचं, तिघांनी तिन्हीकडनं लुटायचं. काल आपल्या इथनं त्या गटामध्ये प्रवेश झाला, त्यांनी सांगितलं की हे तिळ आहे, पण हे तिळ इतकं लबाड आहे की तुम्हाला सुद्धा सुधरून देणार नाही. म्हणजे ह्या तिळ्याचा बंदोबस्त करण्याची वेळ तुमच्या आमच्या सारख्या चळवळीतल्या लोकांवर आलेली आहे की या तिळ्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातनं हद्दपार केल्याशिवाय तुम्हाला सांगतो न्याय मिळणार नाही. म्हणून प्रहार असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, या सर्व पक्षांनी कुठलाही इथून पुढं मनामध्ये सत्तेसाठी किंवा कुठल्या स्वार्थासाठी भावना न आणता या शेतकऱ्यांसाठी आणि या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, सर्वसामान्य माता भगिनीसाठी एकत्रित हातात हात घेऊन आंदोलन तर करायचीच आहेत, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत सुद्धा या प्रस्थापितांना जर ह्यांची लायकी दाखवून द्यायची असेल तर दशरथांना तुमच्यासारख्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आपली मोठ बांधणं गरजेचं आहे. तर कुठंतरी तुम्हाला सांगतो ह्यांना चाप बसल. पुन्हा एकदा प्रहारच्या या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो. आणि आजचं हे आंदोलन एक निमित्त मात्र आहे, एक झलक आहे.
या 2-3 दिवसात जर या सरकारनं बच्चूभाऊच्या आंदोलनाची दखल घेतली नाही आणि कर्जमाफीचा शब्द दिला नाही तर तुम्हाला सांगतो यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी घेतलं जाईल, याची प्रशासनानं नोंद घ्यावी असा या ठिकाणी इशारा देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बच्चूभाऊंनी जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभं केलंय, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि हा जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आज मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. आणि विधानसभेच्या वेळेस ह्या फडणवीस सरकारने महायुतीतल्या नेत्यांनी जे आश्वासन दिलं होतं की ते फक्त आश्वासन देऊन ते सत्तेत आलेले आहेत, लोकांची फसवणूक करून ते महायुतीचं सरकार हे सत्तेत आलेलं आहे. त्यांनी जे सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा 7-12 कोरा करू, तर त्यांनी तो 7-12 कोरा कसल्याही परिस्थितीत या ठिकाणी केला पाहिजे. कारण बच्चूभाऊंनी जे आंदोलन केलं, आज त्यांचा 6वा दिवस असताना सुद्धा त्यांना भेटायला आज सत्तेतला एकही नेता कोणी गेलेला नाही. आज महाविकास आघाडीतले आमचे रोहितदादा त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि छत्रपती संभाजीराजे, त्या व्यतिरिक्त आणखी तरी कोण गेलेला नाही. तर फडणवीसनी ह्या सरकारनं जे शब्द दिलेले आहेत की विधानसभेच्या वेळेस सत्तेत येण्यासाठी शेतकऱ्यांचा जो 7-12 कोरा करू, तो त्यांनी कसल्याही परिस्थितीत कोरा केला पाहिजे. नाही तर यापेक्षा आज बच्चूभाऊ एकटे मैदानात उतरले आहेत, तर त्यांच्यासोबत सगळ्या ज्या संघटना असतील आणि आम्ही शिवसेना असेल, शिवसेना महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, आम्ही त्यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहू आणि ह्यापेक्षा तीव्र आंदोलनं इथून पुढच्या काळात दिसतील. त्यामुळं या सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठीचा निर्णय घ्यावा.
की आपला बाप शेतकरी आणि प्रत्येकांचा बाप शेतकरी म्हणून प्रत्येक संघटनेने असेल, पक्षाने असेल व इतर चळवळीतल्या लोकांनी आम्हाला करमाळा तालुक्यात भरपूर प्रमाणात पाठिंबा दिला आणि अनेक ग्रामपंचायत देखील केम गावातून अनेक गावातून ग्रामपंचायतचाही पाठिंबा आला आहे. त्यामुळे मी सर्वांचे खरंच आभार मानतो आणि असाच लढा आपला पुन्हा चालू राहील. आज जर या सरकारने दखल जर नाही घेतली तर आम्ही तीव्रपणे उद्यापासून तीव्रपणे रस्त्यावर उतरून आंदोलन करू. आम्ही काही संत नाही, आमचे आता आंदोलन गांधीगिरीने चालू आहे. जर आज उद्या जर दखल जर नाही घेतली तर आमच्या डोक्यामध्ये भगतसिंग घुसल्याशिवाय राहणार नाही आणि इथून पुढे चक्काजाम आंदोलन ही सर्वांनी मिळून करायचं आहे. धन्यवाद देतो सर्वांना.
राज्याचे शेतकरी चळवळीचे नेते आदरणीय भाऊ, सर्व शेतकरी संघटनांनी आणि विविध पक्षांनी भाऊंना मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने या ठिकाणी प्रहार संघटनेला एक शेतकऱ्याची चळवळ म्हणून, शेतकऱ्यासाठी लढा देणारा व्यक्ती म्हणून आणि खरा जर कोण असेल शेतकऱ्याचा पोशिंदा तर बच्चूभाऊ कडू हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी चळवळ उभा करून.
करायचं काय? या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? शेतकरी कर्जमाफी. अरे पुन्हा भिडो. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.